हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि काल रविवार शनिवारी मी साफसफाई केली आणि रविवारी सोमवारी मला काहीच करता नाही आलं आणि शूटसुद्धा काही केलं नाही. तर आज आहे मंगळवार, तर म्हटलं आज एखादा आयटम करूया फराळाचा, फराळाला सुरुवात करूया. सो म्हटलं आज आधी शंकरपाळ्या करून घेऊयात, कारण पटकन होतात पण आणि काम आटपतं पण लवकर. सो आता मी जेवण वगैरे घेतले, माझं जेवण झालं आहे आणि भावार्थ पण झोपला आहे. तर तो झोपला आहे तसा पटकन म्हटलं ते जरी शंकरपाळ्या करून झाल्या तरी नंतर रडत कडत का असेना त्याच्यासोबत मी करू शकते, पण सुरुवात करणं महत्त्वाचं आहे म्हणून म्हटलं चला करूयात.
अर्धे करून घ्या.
आणि त्याच्यासोबत मी चकलीची भाजणी पण केली, तर तीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला,
ही चकलीची भाजणी तर आधी ऑलरेडी मी केली होती थोडीशी, तर ते दळून पण आणलं. तर दळून आणल्यावर मला पीठ थोडंसं ते म्हणजे खूप कमी वाटायला लागलं, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास झालं असावं असं मला वाटतंय. मग म्हटलं चला आणि थोडंसं करूया. तर म्हणजे दोन्ही ते जे मी आधी दळून आणले आणि आत्ता जे हे दळणार आहे ह्याच्या प्रम दोन्ही मिळून मी प्रमाण सांगते तुम्हाला की तांदूळ जे आहेत ते मी चार ग्लास घेतलेत आणि चणा डाळ जी घेतली ती दोन ग्लास घेतलेत, म्हणजे त्याच्या अर्ध अर्ध करत आले. आणि उडीद डाळ आहे ती एक ग्लास, मूग डाळ अर्धा ग्लास आणि त्याच ग्लासाने म्हणजे सपाट भरलेला किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पोहे घेतलेत. हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आहे आणि मी धुवून वगैरे काही घेतलेलं नाही, बघूया आता कशा होतात. लास्ट टाईम जे केलं होतं मी ते ती भाजणी म्हणजे ते तांदूळ वगैरे मी ओल्या कापडाने पुसून घेतले होते आणि मग भाजले होते. तर ह्या वेळेला मी तसं काही केलेलं नाही आहे, पण बघू आता काय रिझल्ट येतो. आणि एक दोन ते तीन चमचे धने आणि जिरे आणि थोडंसं ओवा असं सगळं हे भाजून गार करायला ठेवलं आहे आणि बऱ्यापैकी हे आता थंड झालेलं आहे आणि संध्याकाळी बघू आता दळून आणायचं. सो तुम्ही कशी भाजणी करताय नक्की मला सांगा. आणि आता मला पण नाही माहिती, मी पहिल्यांदाच भाजणीच्या चकल्या करते आहे. सो बघू कशा होणार आहेत, तुमच्यासोबत नक्की शेअरसुद्धा करेन मी. तर चला.
आता मी तुम्हाला शंकरपाळ्या बनवणार आहे, त्याचीसुद्धा रेसिपी, त्याचासुद्धा व्हिडिओ शेअर करेन. सो स्टे ट्यून. चला,
तर इथे ना मी एक वाटी तूप घेतलं आहे, हे गरम आहे आणि म्हणजे पातळ झाल्यावरच एक वाटी घ्यायचं. म्हणजे सगळं मी आता एक वाटी तूप आणि एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी दूध असं सगळं साहित्य घेणार आहे. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून थोडंसं गरम करून घेणार, म्हणजे साखर वगैरे त्याच्यात विरघळेल. आणि विरघळली की मग थोडंसं थंड झालं की मग त्याच्यात जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा मी त्याच्यात ॲड करणार आहे. सो आता एक वाटीभर आधी ह्याच्यात दूध घाल, ग्लासच्या प्रमाणात जरी केलं तर एकदम छान खुसखुशीत होतात. म्हणजे मी एकदा केल्या होत्या अशा, खूप छान झाल्या होत्या, म्हणजे अगदी बिस्किटांसारख्या आणि खूप छान लेअरसुद्धा पडतात त्याच्यावर. आणि ह्याच वाटीने मी घेणार आहे याच्यात पिठी साखर. कसं आहे, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, ही जी म्हण आहे ना ती अगदी खरंच योग्य आहे. कारण जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही तोपर्यंत कुठलंच काम होत नाही. कधी करायचं करायचं करायचं, उद्या करू आज करू असं म्हणत ना त्याच्यात खूप वेळ जातो. मग म्हटलं चला करूया, कारण थोडा वेळ तो त्रास देईल, नंतर काहीतरी खेळायला वगैरे दिलं ना भावातला तर तो खेळत बसेल. म्हटलं चला करूया. आणि सकाळी काही टिफिन वगैरे झालेलाच माझा टिफिन झाला, दिला स ह्यांना टिफिन. नंतर आंघोळ वगैरे आवरली, बाकी सगळं पूजा आहे ते सगळं आवरलं आणि आता बसलेच होते. मग म्हटलं जेवूया आणि फराळाला चालू करूया. तर आता ही सगळी साखर मी विरघळवून घेते याच्यात. छान साखर विरघळली की मग ह्याच्यात तूप टाकायचं. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तर हे बघा, हे असं तूप वगैरे छान गरम झालं आहे आणि साखर पण विरघळ, आता पिठी साखर घालतोय म्हटल्यावर जास्त विरघळायला काही टाईम लागत नाही, पण तरीसुद्धा थोडंसं ते मिश्रण आहे ते कोमट करून घ्यायचं. आणि हे आता मी परातीत ट्रान्सफर करते आणि थोडंसं कोमट झालं की मग ह्याच्यात जितका बसेल तितका मैदा ॲड करायचा आहे. असा मैदा टाकून मिक्स करून घ्यायचं. हातानेच मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या ज्या असतात त्या व्यवस्थित आपल्याला फोडता येतात. कमीत कमी अर्धा किलो तरी मैदा ह्याच्यामध्ये बसू शकतो. ना अशा पद्धतीने केलं तर रवा वगैरे पण तुम्हाला घालायची गरज नसते त्याच्यात. छान एकदम खुसखुशीत आणि खूप छान लेयर्स पडतात. अजून लागणार आहे असं वाटतंय मला मैदा. आता बऱ्यापैकी छान मळलं गेलं आहे पीठ. आता हे जे लेयर्स दिसतात ना, हे लेयर्स असेच ठेवायचे, जास्त मळायचं नाही या पिठात.
तर हे बघा, मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. तर हे बघा, तर हे असंच मी दहा मिनटं ठेवणार आणि त्याच्यानंतर मग लाटायला घेणार. ओके, चला आता शंकरपाळ्या करते, म्हणजे काप कापून वगैरे भेटते.
मग तुम्हाला
चलो बाय. चलो.
हम्म, या हे बघा काय मस्त खारीसारख्या झाल्यात ना ते, खूप छान लेअर सुटल्यात त्याच्यात. वाव. आला साहेब, उठलं तुम्ही? लुडी सगळं मला वर ठेवायला पाहिजे. इकडे ठेवू हे. येऊ. चला नेहमीप्रमाणे थोड्याशा झाल्यात तर आधी देवाला नैवेद्य दाखवून आणते. हे बघा, हा तुम्हाला दाखवते. ते बघा कसे खारीसारखे एकदम लेयर्स पडलेत, मस्त एकदम परफेक्ट माप आहे आणि परफेक्ट जमलेल्या आहेत शंकरपाळ्या. हे बघा अजून एवढ्या तळायच्या आहेत आणि ह्या एवढ्या तळून झालेल्या आहेत. इथली तुम्हाला एक म्हणजे ॲक्च्युली थंड व्हायच्या अजून, गार झाल्या की मग छान क्रिस्पीनेस आणि खुसखुशीत लागतात त्या. हे बघा मस्त एकदम. अशा कलरवर काढल्या तरी चालेल असं वाटतंय मला, पण नंतर आणि मऊ पडतील असं वाटतंय. थोडंसं अजून तळते. बऱ्यापैकी शंकरपाळ्या झाल्यात आणि शेवटचा घाणा आहे तो मी तळायला ठेवलाय, तर त्या तळून झाल्या की मग माझं डन. आणि माझं पिल्लू पण उठलंय आता, दिसत असेल. आता तो रडतोय खूप, बघते त्याला काय हवंय. आणि चलो तोपर्यंत सर्वांना बाय आणि टेक केअर. ना पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर. व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. सो चलो बाय.